कोलामपोड खैरगाव देशमुख येथे शामा दादा कोलाम जयंती साजरी. खैरगाव देशमुख कोलाम पोड येथे क्रांतीवीर शामा दादा कोलाम व संविधान दिन साजरा करण्यात आला आणि शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. अनेक गावातील नागरिक यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला. कार्यक्रमांमध्ये क्रांतीवीर शामा दादा विषयी माहिती सांगण्यात आली. तसेच मुंबई येथे शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहाल केलेल्या संविधान विषयी सुद्धा कार्यक्रमाच्या ठिकाणी माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून अज्ज भाऊ राजूरकर, माजी उपसरपंच संतोष भाऊ देशट्टीवार, प्रेम भाऊ गेडाम, जेजेरामजी आत्राम, बहिर्जी आत्राम, शंकर टेकाम, भाऊराव टेकाम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गंगाराम मडावी, संजय आत्राम, विकील टेकाम, तन्मय मडावी, ऋतिक आत्राम, शिवा आत्राम, रामकिसन आत्राम व पाहुण्यांचे आभार अतुल आत्राम यांनी मानले. प्रतिनिधी News 24 aapki awaz.